नमस्कार, ऑर्गॅनिक फार्मिंग मोसंबी टेक्नॉलॉजी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बीड जिल्ह्यामधील गेवराई तालुका या ठिकाणी मोसंबीच्या बागेमध्ये आहोत आणि ज्या बागेला ग्रीन प्लॅनेटचे जे शेड्यूल आहे आपलं, ते शेड्यूल चालू आहे. कधीपासून चालू आहे?
नोव्हेंबरपासून.
मागच्या नोव्हेंबर. तर तुम्ही यासाठी काही ज्या गोष्टी केल्या, सगळ्या शेड्यूल तुम्ही फॉलो केलं आहे. मागच्या वर्षी या झाडामध्ये किती माल गेला आणि झाडं किती आहेत आपली?
झाडं आपले 800 आहेत आणि गेल्या वर्षी 33 टन माल गेला होता.
800 33 टन.
हो.
मग मागच्या वर्षी 33 टन गेला आणि झाडाची कंडिशन कशी होती आपली महत्त्वाचं?
गेल्या वर्षी म्हणजे ग्रीन प्लॅनेटचे जे प्रोडक्ट वापरायच्या अगोदर बरेचसे म्हणजे जवळजवळ 200-300 झाडं असे म्हणजे पूर्ण पिवळे दिसायचे. यावर्षी जे झाडं आहेत तर पूर्ण म्हणजे असे ह्याच्यामध्ये आले तर काळोखीमध्ये, याच्यामध्ये पिवळापणा कुठंच नाही आहे झाडामध्ये,
पिवळे झाडं जवळपास नाही आहेत.
नाहीतच.
या ठिकाणी बाकीचे शेतकरी सुद्धा जमलेत पहा की त्यापैकी काही लोकांनी आपले जे शेड्यूल आहे ते चालू केलं आहे आणि काही नवीन आहेत. तर मला सांगा की आपला जो माल आहे चालू वर्षी किती अंदाज आहे तुमचा?
म्हणजे झाडाच्या मालाच्या हिशोबाने तर म्हणजे 60-65 टनापर्यंत निघावं असं एक.
म्हणजे दुप्पट उत्पन्न तुम्हाला पहिल्या वर्षी दिसतंय जवळपास.
हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, झाडं अशक्त होते, पिवळेपणा होता एक 20 ते 30% झाडामध्ये, तो पिवळेपणा नाहीसा झाला आहे आणि पिवळेपणा नाहीसा होऊन त्या झाडामध्ये अगदी लोड किंवा फुल असा माल त्यामध्ये आहे. तर या ठिकाणी जे शेतकरी आहेत आपले प्रवीण भाऊ लगड, तर यांना बोलू आपण. तुम्हीही आपली प्रोसेस चालू केली आता, फक्त फरक एवढाच आहे की विष्णू भाऊंनी थोडंसं लवकर चालू केलं आणि नंतर आपण थोडंसं लेट आलो याच्यामध्ये.
हो. हो हो.
मागच्या वेळेस आपण जेव्हा या बागेत आलो तेव्हा तुम्ही सोबत होते.
हो.
बागेमध्ये काय बदल दिसतो तुम्हाला?
नाही, बऱ्याच प्रमाणात चांगला बदल दिसतोय. ग्रीनरी वाढली आहे. जी काही समजा पिवळेपणा होता बागाचा, तर तो पूर्ण जवळपास 99.99% नष्टच झाला पिवळेपणा नाही आहेच.
म्हणजे पिवळेपण जवळपास नाही आहे
आणि मालाची जी हे पोझिशन आज, तर गेल्या वर्षीपेक्षा दुप्पट निश्चित माल आहे.
आहे, कारण आपण आता चक्कर टाकली, सगळे झाडं पाहिले आणि सगळे झाडं पाहिल्यानंतर आता हे सगळे मोसंबीचे उत्पादक शेतकरी आहेत आणि मोसंबी किती येईल याचाही अंदाज ते काढतात.
आहे, निश्चित आहे. हो हो.
तर एक 60-65 टन विष्णुभाऊ म्हणतायत तर
आहे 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 100%. 60 ते 65 टन माल आहे.
असेल. आणि फळांची साईज किंवा फळांची संख्या कशी वाटते?
चांगली आहे. संख्या पण दाट आहे फळांची आणि विशेष म्हणजे गळ खूप कमी गेल्या वर्षीपेक्षा.
ओके. मागच्या वर्षी
गेल्या वर्षी जवळपास म्हणजे जर गळ झाली नसती तर गेल्या वर्षी ह्याच बागात ते 40 टन माल निघाला असता.
म्हणजे एक 7-8 टन माल आपला पडला मागच्या वर्षी,
7-8 टन माल गळाला. यावर्षी अजून एखादं फळ कुठंतरी सध्या दिसते.
म्हणजे जास्त सगळं दिसत नाही आहे.
हा, नाही.
मग मला सांगा की सध्या काय कंडिशन माहिती आहे का की बहुतेक लोकांनी काय केलं की ऊसाला भाव भेटतायत आणि ऊसाला भाव भेटतात, मोसंबीचं उत्पन्नच येत नाही आणि उत्पन्न जर येतच नाही तर मग मोसंबीचे झाडं काढून त्या ठिकाणी ऊस लावायचा अशी मानसिकता आपल्या शेतकऱ्याची बनली.
हो हो, बरोबर आहे ना.
जर त्या मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांनी जर शेड्यूल फॉलो केलं, कंप्लीट सगळ्या जे गोष्टी आहेत आपल्या त्या जर केल्या तर त्यांना अशी जी वेळ आली की बागा ज्या वाढवल्या आहेत मोठ्या तर ती काढण्याची वेळ त्यांची येणार नाही. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही येणार, कारण आता आपल्याकडंच बाग आहे, एक 16-17 वर्षाचा बाग आहे, परत 3 वर्षाचा काही बाग आहे. म्हणजे 16 वर्षाचे 2000 झाडं आहेत आणि 3 वर्षाचे 2000 झाडं आहेत. म्हणजे आमच्या गावात आम्हीच असे शेतकरी आहेत की ज्यांनी मोसंबी उपटून फेकली नाही, हा ठेवली आजपर्यंत.
ठेवली.
आणि काय असतंय, प्रत्येक पिकाला दिवस कमी जास्त येतातच. आता आज ऊसाला मार्केट आहे, हे खरं आहे की ऊसाचे पैसे होत आहेत, परंतु त्यालाही काय आहे, आता हा जो पट्टा आहे आपला हा पूर्ण जायकवाडी धरणावर डिपेंड आहे.
येस.
जर पाऊस काळ भरपूर झाला नाशिक साईडला, पश्चिम महाराष्ट्रात, मराठवाड्यात, आणि जायकवाडी धरण भरलं तरच ऊस शक्य आहे. आपल्या आहे ह्या फक्त पावसावर किंवा विहिरीच्या पाण्यावर ऊस काही एवढा निघू शकत नाही. तर एक जे बहुभूधारक आहेत त्यांनी तरी थोडा बाग उपटून फेकण्याच्या अगोदर विचार करायला पाहिजे. ठीक आहे, काही प्रमाणात ऊस करावा आणि जो बाग आहे 50% बाग राहून द्यायला पाहिजे.
तर शेतकरी मित्रांना माझा एक सल्ला आहे की चालू वर्षी दुष्काळ असल्यामुळं 20 ते 30% झाडे गेलेत. अगदी पाणी नसल्यामुळे ते झाडं वाळून गेले. काही लोकांनी मोसंबी परवडत नाही म्हणून मोसंबीचे झाडं काढले. तर इथून पुढं मोसंबीला चांगले दिवस येतील आणि लोकांचं उत्पन्न वाढेल अशी अपेक्षा आहे. मागच्या वर्षी तुम्ही पैठणला येऊन आपल्या काही बागा पाहिल्या.
हो हो,
अगदी काय असतं माहिती आहे का की असं वाटतं का काहीतरी फेक असेल, काहीतरी सांगत असतील.
नाही मग आता ते
मग प्रत्यक्ष तुम्ही बागा पाहिल्या, बागा पाहून त्या शेतकऱ्यांची चर्चा केली, त्यांना बोलले आणि मग तुम्ही हे शेड्यूल चालू केलं. आणि जेव्हा आपलं शेड्यूल चालू होऊन एक 7-8 महिने 9 महिने झालेत, तर आज तुम्हाला वाटतं का की ज्या बागा तुम्ही पाहिल्या की तशा बागा आपल्या येऊ शकतात?
हा, 100% होऊ शकतो.
100% होतं.
कारण ही जी बाग आपण पाहतोय ना की तीच कंडिशन आहे. ज्या शूटिंग आपण मागच्या वर्षी टाकल्या लोकांच्या तशाच बागा ह्या आहेत. फक्त विश्वास ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि हे जे खतं आहेत हे ऑर्गॅनिक आहेत. रिझल्ट यायला 1 महिना 2 महिने जास्त लागतात, पण जेव्हा रिझल्ट येतो झाडामध्ये पिवळेपणा असत नाही, झाडामध्ये ताकद असते, ग्रेनरी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं झाड पुन्हा पिवळं पडत नाही, हे खूप महत्त्वाचं आहे. जर आपली गळ थांबली, उत्पन्न आपल्या हातात आलं तर निश्चितपणे चालू वर्षी तुमचे मागच्या 2-3 वर्षाची कसर आहे ती भरून निघन.
हो.
मागच्या वर्षी काय भाव दिलं तर मला आपण?
19 रुपयाने.
19 नाही. गळ चालू झाल्यामुळं आपण तो माल दिला का?
हो, चालू आणि पाऊस बी नव्हता पुन्हा.
पाऊस कमी होता आणि आपली कंडिशन तर खूप भयानक होती.
हो.
शेवटी शेवटी अगदी माल बळच दिला आपण तो, की माल कोणी नेत नव्हतं, फळांचं ड्रॉपिंग, जे फळ आता देईल त्यालाही रेट येत नव्हता.
हो. हो, त्या टायमाला मालच नव्हते राहिले आणि नंतर भाव थोडी तेज झाली, त्या झटक्यात दिला आपण.
हो हो हो. तुमचं नाव सांगा.
वेताळ लक्ष्मण.
ओके. तर ही जी बाग आहे तर यांचं म्हणणं की 60-65 टन माल आहे 800 झाडामध्ये, काय वाटतं?
नाही निघेल ना, कारण जे आता आमच्या बागा आहेत त्याच्यावरून समजा आम्ही जसं बघतोय त्याच्यापेक्षा किती 2-3 पटीने म्हणजे जे माल आहे ते व्यवस्थित वाटतंय. आणि जे कसं आहे, आमचे झाडं काही पिवळे येतात, तर तसं पिवळं झाड दिसत नाही.
याच्यात पिवळेपणा दिसत नाही अजिबातच.
नाही.
ओके. म्हणजे जे व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला पाहता ना, सेम जे मागच्या वर्षी या लोकांचा व्हिडिओ आहे पहा, जर तुम्ही मागे गेले तर व्हिडिओमध्ये हेच लोक आहेत की त्यांनी पाहून इथं शेड्यूल चालू केलं आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाची आनंदाची गोष्ट आहे की त्यांच्या बागेमध्ये आपण शूटिंग घेतो आहे. हे खूप महत्त्वाचं आहे की जे लोक मोसमीमध्ये त्रस्त होते, खूप असे हाल चालले होते, गळ चालली होती, झाडामध्ये पिवळेपणा होता, काही केल्या पिवळेपणा कमी होत नव्हता, तर झाडंही चांगले झाले.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, चालू वर्षी पाणी कमी होतं, दुष्काळ होता, ऊन जास्त होतं, तरीही झाडांची मर कशी आहे आपली, हे महत्त्वाचं आहे.
मर नाही आहे, थोडीच आहे, म्हणजे उगा 2-3 झाडं झाले तर.
हा, एक दोन झाडं फक्त काय असतील ते
हां, म्हणजे ह्याच्यामुळं नाही झाले ते, अगोदरच थोडे झाले ते डॅमेज झाले.
हां हां कमकुवत होते का?
हां, डॅमेज 2 ते थोडं तिथं ड्रिपर चॉकअप झाल्यामुळे 2 गेले आणि 2 हां त्याच्यामुळे गेले आणि 2-3 असेच गेले समजा ते.
म्हणजे त्याची साल काही डॅमेज असेल. ओके, मग तिथं पाणी गेलंच नाही. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी लक्षात ठेवण्यासारखी अशी गोष्ट आहे की हे जे शेड्यूल आहे याच्यामध्ये हां
आणि ह्यांचा जो बाग आहे ना सर, म्हणजे जवळजवळ आपल्या ह्यांचा सेम सोबतच लावलेला आहे, पण त्यांचा जर बाग पाहिला आज तर तो असं वाटतो की 4 ते 5 वर्षाचा असेल, आणि हा जर बाग पाहिला तर असं वाटतं की जो 8 वर्षाचा असल्यासारखा.
ओके ओके, म्हणजे झाडाची जी डेव्हलपमेंट आहे, झाडाची साईज आहे, याच्यामध्ये बदल दिसतोय.
हां, झाडाची साईज पण बदल आहे आणि जे काही पिवळेपण आहे आणि त्याला जे समजा फळ आहे तर फळाची चकाकी नाही जास्त किंवा पिवळेपण आहे, काही झाडं जाणं, हे म्हणजे जे आता तुमचं शेड्यूल आहे तर मी इथून पुढं चालू केलं तर चालतंय का असं?
ओके. आता इथून पुढं काय होईल माहिती आहे का की तुमच्या झाडामध्ये पिवळेपणा असणार आहे, पिवळेपणा आहे म्हणजे डेफिशियन्सी आहे.
आणि तसं नाही, जे जे माल आहे आता इथून पुढं माल हे टिकून राहावा आणि आपल्याला चांगला भाव भेटावा याच्यासाठी समजा.
आपण शेड्यूल चालू करू शकतो. फक्त प्रश्न एवढाच आहे की मी तुमची फळांची संख्या आता वाढवू शकत नाही.
हां,
तुमचा माल आपण टिकवायला मदत करू, माल टिकन आपला आणि त्याच मालाला भाव घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही एक लक्षात ठेवायचं की मोसंबीमध्ये जर तुम्ही प्लॅनिंग केलं याच्यामध्ये पंचसूत्री म्हणतो काय मी की 5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्या 5 गोष्टीमध्ये सगळ्यात पहिलं नियोजन आहे खताचं. जर खताचे डोस चुकले, मातीमध्ये काय जास्त आहे काय कमी आहे हे माहीत पाहिजे. सॉईल टेस्टिंगचा जे रिपोर्ट आहे तो आपल्याकडे पाहिजे. जर मातीमध्ये चुनखड असेल किंवा मातीमध्ये झिंक फेरसची कमतरता असेल, नत्र कमी असेल, तर काय कमी आहे हे आपल्याला समजणं आवश्यक आहे. जर मातीमध्ये काय आहे हेच माहीत नसेल तर आपण त्याची प्रोसेस देऊ शकत नाही. म्हणून तुमचं माती परीक्षण महत्त्वाचं, त्यानुसार खताचं प्लॅनिंग केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तुमची माती कशी आहे, मातीची खोली किती आहे, मातीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता किती आहे, त्यानुसार पाण्याचं व्यवस्थापन केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, बागेमध्ये जे गवत आहे, पावसाचं प्रमाण किती आणि तुमची माती कशी, त्यानुसार गवताचं जे कटिंग असेल किंवा तणनाशक असेल किंवा रोटावेटर असेल, ज्या गोष्टी आहेत त्या प्रत्येक बागेमध्ये वेगळ्या चालतात. असं इथं फिक्स काहीच नाही की बाबा सगळ्यांनी हेच केलं पाहिजे, प्रत्येकाची मातीनुसार हे प्लॅनिंग चालतं. तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमची जी गळ होते, गळ होण्याचं मुख्य कारण कोलेटोट्रिकम नावाची बुरशी असते. जळगाव जिल्ह्यामध्ये फायटोपथोरा बुरशीचं प्रमाण जास्त आहे, आपण त्याला भाप लागली म्हणतो. तळफांद्याच्या मोसंब्या काळ्या पडून पडतात खाली, तर त्या भागामध्ये ते प्रकार जास्त आहेत. आणि आपल्याकडे काय होतं की डेड लॉक होतो आहे, काडी वाळते आणि फळ पडतं. तर ही जी बुरशी आहे याच्यामध्ये फक्त ग्रीन प्लॅनेट एकच न घेता केमिकल कॉम्बिनेशन पण महत्त्वाचं आहे की केमिकल कोणत्या काळामध्ये काय घेतलं पाहिजे आणि बुरशी कशी थांबवायची. जर हे पूर्ण प्लॅनिंग केलं तर निश्चितपणे आपल्या झाडांची गळ थांबू शकते. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न आपला की बागेमध्ये जी मशागत आपण करतो, मशागत आपण आपल्या सवडीने करतो बा, की कधी केलं पाहिजे आपला अंदाज नाही त्याचा. असं वाटतं की अरे बाग चांगली दिसत नाही, बाग रोटावेटर मारून घेऊ, मोकळा मारतो आपण त्याच्यामध्ये. कधी काय करायचं याचं प्लॅनिंग नसतं. आणि आपण जी एखादी गोष्ट केली त्या गोष्टीने काय होईल याचा अंदाज आपला येत नाही. आणि जेव्हा नुकसान होतं मग आपण समजतो अरे ती चूक होती आपली. मग इथं काय होतं की शक्यतो तुमचा मला फोन येतो आहे की सर अशी अशी गोष्ट आहे आणि ही केली पाहिजे का. मी तिकडून येस बोललो तो तुम्ही करताय, मी जर सांगितलं की थांबा तर तुम्ही थांबताय. आता इथं जो तुम्हाला सल्ला असतो ना, हा सल्ला का असतो की मला माहीत आहे की आता पुढं काय होईल, कारण बागांचं व्यवस्थापनच एवढं आहे, बागाच एवढ्या आहेत हातावरती की कोणत्या बागेत काय होऊ शकतं याचा अंदाज मला आला आहे आणि म्हणून सल्ला जो आहे तो चुकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ही जी बाग तुम्ही पाहताय आज यूट्यूबला, तर तुम्ही गेवराई तालुक्यामध्ये येऊन स्वतःही ही बाग पाहू शकता. अगदी दुष्काळी कंडिशनमध्ये बाग जगवली आणि बागेमध्ये भरघोस असं उत्पन्न आहे. जेव्हा बाग आपली जाईल पुन्हा आपण शूटिंग घेऊ की बागेमध्ये माल किती गेला आणि भाव काय लागला.
तर या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात आणि या ठिकाणी तुमचा वेळ दिला. काही शेतकरी आपले दुसऱ्या गावातून आलेत, तर तुमचं आणि तुम्ही आमच्यावरती विश्वास टाकला, सगळ्यात महत्त्वाचं शेड्यूल तुम्ही फॉलो केलं आहे, त्याबद्दल तुमचं खूप खूप असं अभिनंदन आणि तुमचं आभार. धन्यवाद.
धन्यवाद. अशा प्रकारचा माल आहे.
या ठिकाणी आपण
नाही नाही, पण ते
ठीक आहे.
माल पाहतोय.
हां, या ना अंगद भाऊ, या ना. ही पोटात सुद्धा माल आहे असा.
साईज व्हायची राहिली आणि त्याची अजून साईज वाढायची.
नाही नाही, साईज भरपूर आणखी लई टाईम आहे ना त्याला, 2 महिने म्हणलं तरी.
2 महिने म्हणजे आज तशी तर 25 महिना झालाय समजा, पाऊस सुरू झालेला आता.
हा, 7 जूनला.
क्लिअर करूच तर 2 महिने जातील भाऊ.
नाही, क्लिअरला एवढा वेळ नाही लावून देणार आता.
नाही नाही, पण सारा क्लिअर होऊस तर बघूच तर 2 महिने.
हां,
खाली जे हे का कोणतेवाडी?
जास्त आहे बा.
इथं जरा जास्त आहे.
हे काय होतं, खाली टाकलेलं फांडे जरा.
ह्याला माल बी लय मोठा आहे ना, बागा आहे ना.
बरं का, आपण असा हिशोब भरलाय 500 झाडावर क्विंटल माल म्हणजे 50 टन त्यो, आणि बाकीच्या झाडामध्ये 50च धरा,
हा हा 500 आणि 300. हा हा तरी तुम्ही आपण जिकडं जिकडं दाट माल आहे का अजून, जिकडं दाट माल आहे का तिकडं आपण गेलो नाहीत अजून, कारण तुमचा माल इकडे दाट आहे.
ते 15 म्हणजे 60-65च्या पुढं 70 टनापर्यंत बी एखाद्या. हा, इथून खाली असं त्रिकोण आपण तिकडे जाऊ.
हा, आणि आपण बघ कमी मालातच हिंडलो आता बी, जिथं कमी आहे का तिथं हिंडलो.
हा, तिकडे जे
तुम्ही ते ड्रीपवर जे खत टाकलं होतं त्याच्यानंतर खतच टाकलं नाही मग.
काहीच नाही, काही फक्त एक
त्याच्यानंतर आम्ही आणलं मग टाकलं. तुम्ही समजा त्याच वेळेस टाकलं असं झालं.
नाही, फक्त आम्ही काय केलं, फक्त 19 सोडलेलं बघ. करतो. हा, पाणी
पाणी आहे ना त्यात?
नाही नाही, झाडावर पाणी हा लय पाणी.
आहे का अजून? लय पाणी आताच नाही, थांबा ना थोडं घंटा.
हा, मला तर मग.